श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जप कसा करावा, आपण केलेल्या जपामुळे नामस्मरणाचे फळ आपल्याला मिळेल याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये. आपली जपमाळ कोणालाही दुसऱ्याला देऊ नका किंवा ती आपण जप करताना दिसू देऊ नका. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, म्हणजे जर आपण साडी नेसली असेल तर पदर घ्यावा, साडी नेसली नसेल तर एखादी ओढणी घ्यावी. पुरुष मंडळींनी रुमाल किंवा टोपी डोक्याला असावी तरच जप करावा. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करताना पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. म्हणजेच नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असताना केले तरच फळ अतिशय चांगलं मिळतं. असं म्हटलं जातं बघा, काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली ही देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं फळ निश्चितच अगदी पूर्णपणे मिळतं. नामस्मरण करण्यासाठी जप करण्याची कोणते नियम पाळावेत ते गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल. तर हे नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला मी ही जी माहिती सांगणार आहे त्या माहितीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे पो मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, तुम्हाला देखील नामस्मरणाचे पुण्य मिळेल, तुमची देखील सर्व संकटे दुःख नष्ट होतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीचा फायदा होईल. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम ती डाव्या डोळ्याला व नंतर उजव्या डोळ्याला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये.
तुमची जी रोजची जपाची माळ असते ती मनगटात किंवा गळ्यात धारण करू नका. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नका. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी असावी, म्हणजेच ती तुम्ही देवघरातच ठेवा, इतरत्र कुठे ठेवू नका. देवघरासारखं पवित्र स्थान कुठलंही मानलं जात नाही. कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही जपमाळेला स्पर्श करू नका. चला आपण आता जप करण्याच्या पद्धती कोणत्या कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. शास्त्रानुसार गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बंधनापासून मुक्ती मिळते. म्हणजे जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो अतिशय प्रभावी होतो. अंगठ्याच्या साहाय्याने जप करणे म्हणजेच मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्याने शत्रुनाश होतो. जप माळ जी आहे ती मध्यम बोटाने केली तर त्यामुळे धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केल्यास शांती प्राप्ती मिळते. करंगळीने जप केला तर सुंदरतेची प्राप्ती होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवट मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नका. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास पुन्हा उलट क्रमाने ती मेरुमण्याकडे यावे, पण मेरुमणी उलटून माळ परत जपायची नाही. जपाची आता शास्त्रीय पद्धत कोणती आहे बघा. मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे, या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. तसेच अंगुष्ठ मध्यमा योगास्तवर्य सिद्धिप्रसादने मंत्र महाप्रणव अंगठा व मध्यमाने जप केल्यामुळे सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, ज्यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते. अन्यथा हे जप केल्याने पुण्य आपल्याला काहीच मिळत नाही. जप पूर्ण झाल्यानंतर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेवर सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या किंवा चांदीच्या किंवा हस्तदंतीच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली आहे आणि ती पुन्हा तुम्ही घेतली असं अजिबात करू नका. आपण जी जपमाळ वापरतो ती दुसऱ्या कोणालाही वापरायला देऊ नका. जपमाळ कशी असावी तर बघा, एक रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे पोवळे, विपुल संपत्तीप्रद स्फटिक सौभाग्यप्रती अशी असावी. दोन, प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात असावेत. तिसरी बघा, मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. तर त्याच्यानंतर चौथं जे आहे, प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. त्यानंतर सर्वसामान्य जपमाळेत मणी असतात ते म्हणजे एकशे आठ. मध्यभागी मोठा मणी, त्याला आपण मेरुमणी असे म्हणतो. जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठे ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्ममुहूर्ताची वेळ जी आहे ती जप करण्यासाठी अत्यंत पवित्र मानली जाते. त्यावेळी आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि दैवी कवच शक्ती देखील जागृत असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेले जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. त्यानंतर बघा, जपमाळा सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणे, ती स्वच्छ ठेवणे तितकंच गरजेचं मानलेलं आहे. बघा, जप करताना गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेस पडणार नाही, कोणी तिला पाहू शकणार नाही अशा ठिकाणी ठेवा. बघा, जपमाळेतील मणी हे सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जपमाळ करताना आपल्याला सहजरित्या ती खाली सरकवता येईल असे असावेत. माळ जर तुटली किंवा फुटली असेल तर ती पुन्हा वापरू नये. मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावे. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टींची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. माळेत एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभर धरावी. मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो एकशे नववा मणी असतो. जप केल्यावर माळ पोतीत अथवा पांढऱ्या कपड्याच्या पिशवीत ठेवावी.
पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणालाही दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. या माळेमध्ये सामावलेले मंत्र, शक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाहीत. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसांवर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीचे कधीही नाव घेऊ नये. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळीचे पावित्र्य टिकून राहिले पाहिजे, म्हणजे त्याच्यावर आपण केलेले जप हे आपल्याला फळ देऊन जातात. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते, माळेमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली, म्हणजेच तुम्ही जर देवघराला ड्रॉवर केलं असेल तर तेथे देखील ठेवू शकता, परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. बघा, आपल्याला जेव्हा अशी काही माहिती मिळते तेव्हा त्या माहितीचे अनुकरण करणे खूप आवश्यक आहे. पहिल्यांदा मलासुद्धा माहीत नव्हते की जपमाळ ही भिंतीला अडकवली जात नाही. मी अशाच प्रकारे भिंतीला अडकवायचे, पण आता इथून पुढे ज्यावेळेस मला ही माहिती मिळाली तर आता मी यात नक्कीच बदल करेन. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात, त्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्यांनी बनलेली असते. या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जर आपण जप केला किंवा कोणत्याही कठीण कार्य जे आहे ते आपले सिद्धीस जाते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम आणि श्रीकृष्णाच्या मंत्रांचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरणे चांगले आहे, कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण हे दोघेही विष्णूंचे अवतार आहेत. त्यानंतर बघा, स्फटिकाची माळ जी आहे ती माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्रोपचारासाठी देखील स्फटिकमणी वापरतात. आता त्यानंतर जी रुद्राक्षाची माळ आहे, रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप करणे खूप शुभ आहे, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकरांचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय मंत्र आणि लघुमृत्युंजय मंत्रांचा जप केला तर रुद्राक्ष जपमाळेत एकशे आठ मणी असतात. या एकशे आठ मण्यांचा धार्मिक ग्रंथामध्ये आपल्याला खूप महत्त्व सांगितले गेलेले आहे. कमलगट्ट्याची माळ, ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमलगट्टा जपमाळेतील एकशे आठ मणी आहेत. देवीच्या स्मरणासाठी मंत्रजप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मांडतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्रजपाने फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते. रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे. रुद्राक्षांमध्ये एक सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकांच्या शरीरात पोचवतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. त्याचप्रकारे माळेशिवाय संख्याहीन केलेल्या गेलेल्या जपाने पूर्ण फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे जप करताना माळ असणे आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. आता बघा, माळेमध्ये फक्त एकशे आठ मणीच का असतात, याची वेगवेगळी कारणे आहेत. तर शास्त्रामध्ये सांगितले आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशी माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठचा संबंध आहे. सामान्यतः चोवीस तासांमध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासांमध्ये बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक राहिलेल्या बारा तासांमध्ये दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल. तुम्ही केलेला जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे जपमाळेविषयी ज्या गोष्टी आहेत त्या बघितल्या किंवा जे काही नियम आपल्याला पाळायचे आहेत ते पाहिले. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा आपण नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.